घटना आहे महाराष्ट्र गडचिरोलीची. बकरी ईदच्या निमित्ताने जनावरांची कत्तल होण्यापासून जीव वाचवला. महाराष्ट्रातून तेलंगणा कत्तलखान्यात नेणाऱ्या तस्करांना पकडण्यात पोलिसांना मिळाले यश. गडचिरोली जिल्ह्याच्या टोकावर आणि तेलंगणा राज्याच्या सीमेला लागून असलेल्या सिरोंचा पोलीस ठाण्याला आज पहाटे पाच वाजता गुप्त माहिती मिळाली की महाराष्ट्रातून काही गुरे तस्करी करीत आहे. या आधारावर उपविभागीय पोलीस अधिकारी संदेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली तेलंगणा महाराष्ट्र सीमेवर नाकाबंदी करण्यात आली. या दरम्यान महाराष्ट्रातून तेलंगणाला जनावरांनी भरलेला ट्रक तस्करी केला जात होता. सिरोंचा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण तेथून जाणाऱ्या वाहनांना थांबून त्यांची तपासणी करीत होते. या दरम्यान अहेरी मार्गावरून चुकीच्या रस्त्यावर एम एच चौतीस बी झेड अठ्ठेचाळीस एकाहत्तर क्रमांकाचे एक वाहन आले. ते थांबून तपासणी करण्यात आली. वाहनात बैल असताच समजताच पोलीस विभागाने वाहन चालकाला जनावरासह ताब्यात घेतले आणि नंतर त्यात उपस्थित बैलांची मोजणी केली असता चौतीस बैल असल्याचे आढळून आले. पोलीस विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नामुळे गुरांचे प्राण वाचवता आले. खरोखरच कौतुकास्पद कामगिरी महाराष्ट्र पोलिसांनी केली आहे.
पोलीस अधीक्षक निलोत्पल सर, गडचिरोली जिल्हा, तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक एम रमेश सर प्रशासन, तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक अहेरी कार्तिक सर आणि आपले सिरोंचा उपविभागाचे S D P O Shri Sandesh Naik sir या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली गोवंश जनावरांची तस्करी रोखण्याकरता आपण प्रभावी उपाययोजना करत आहोत. आज रोजी गुप्त बातमीद्वारे दाराद्वारे आपल्याला माहिती भेटली की अशोक लेलँड कंपनीचा क्रम एम एच चौतीस बी झेड अठ्ठेचाळीस एकाहत्तर या क्रमांकाच्या वाहनामधून गायींची तस्करी होत आहे आणि सिरोंच्या मार्गे ती चेन्नूरला तसेच तेलंगणात ने नेली जात आहेत. अशी माहिती मिळाल्याने आपण त्यांना सापळा रचून आणि तसेच पाठलाग करून त्यांना अडवून धर्मपुरीजवळ त्यांना पकडून ते वाहन व त्याचा ड्रायव्हर यांना ताब्यात घेतलेला असून त्या वाहनांना लवकरच गोशाळेमध्ये रवाना करून त्यांची काळजी घेतली जाईल व त्या चालकावर तसेच वाहनाच्या मालकावर महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम व इतर अधिनियमांच्या अंतर्गत विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना कठोरात कठोर शासन होईल याची आपण काळजी घेऊ आणि इथून पुढेही आपल्या सिरोंच्यामधून तेलंगणामध्ये अशी तस्करी होणार नाही आणि जर होत असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई वेळेच करून ही तस्करी रोखण्यात आपण हंड्रेड पर्सेंट यशस्वी होऊ.
Speed news Bharat.